आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर नगरपालिका निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने पाटलांचा वाडा या हॉटेलचे संचालक गजानन गारोळे साहेब यांनी व राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचे मेहकर तालुका अध्यक्ष गजानन सावंत साहेब या दोघांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्षाचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट नाझेर काझी साहेब यांची भेट घेतली. भेटीदरम्यान वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली. त्याचबरोबर मेहकर नगरपालिकेसंदर्भातही चर्चा करण्यात आली असून गजानन गारोळे साहेब हे अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून मेहकर नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याचे गजानन सावंत यांनी ॲडव्होकेट नाझेर काझी साहेब यांना सांगितलं. यावेळी ॲडव्होकेट नाझेर काझी साहेब यांनी गजानन गारोळे साहेब यांना सांगितलं की तुम्ही काम सुरू करा, काही अडचण नाही, भविष्यात अशा राजकीय घडामोडी होतीलच, त्याचप्रमाणे आपण निर्णय घेऊ, मात्र सध्या तरी तुम्ही काम सुरू करा असे ॲडव्होकेट नाझेर काझी साहेब यांनी सांगितल्यावरून गजानन गारोळे साहेब यांनी मेहकर नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी जनसंपर्क सुरू केला आहे.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपल्यासोबत आहेत आज अजितदादा पवार राष्ट्रवादी गटाचे मेहकर तालुका अध्यक्ष व पाटलाचा वाडा या हॉटेलचे संचालक गजानन गारोळे साहेब. आज अ, गजानन सावंत साहेब व गजानन गारोळे साहेब यांनी अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाझीर काजी साहेब यांची भेट घेतली आणि मेहकर नगरपालिकेसंदर्भात नेमका काय विषय झाला, काजी साहेबांनी त्यांना काय हिरवी झेंडी दिली किंवा काय झालं, आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
तर नगरपालिकेच्या निवडणुका चालू होत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आहे आणि सत्तेमध्ये अजितदादा पवार राष्ट्रवादी गट सामील आहे. गजानन गारोळे साहेब राष्ट्रवादीकडून इच्छुक आहे असं त्यांची चर्चा आहे आणि तुम्ही दोघांनी आज अं, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे
बरोबर. हं.
ॲडव्होकेट नाझीर काजी साहेब यांची भेट घेतली.
बरोबर.
त्या संदर्भात तुमची काही नगरपालिकेसंदर्भात किंवा गजानन गारोळे साहेबांसंदर्भात काही चर्चा झाली का?
अ, चर्चा झाली. नगरपालिका संदर्भात सविस्तर चर्चा झाली की महायुतीचं सरकार आहे महाराष्ट्र राज्यामध्ये आणि महा देशामध्ये.
हो.
महायुतीच्या माध्यमातून निवडणुका समोर जाण्याचं आज तरी आमचं ठरलेलं आहे.
हो.
समोर काय काय होतंय, काय काय नाही, महायुती राहती नाही राहती, या संदर्भात आमची चर्चा झाली. युती झाली तरी आमच्या पक्षाच्या वतीनं गजानन गारोळे हेच आमचे उमेदवार राहतील.
युती नाही झाली तरी आमचे उमेदवार गजानन गारोळेच राहतील असं काजी साहेबांशी आम्ही चर्चाही केली आणि त्यांना तशी हिरवी झेंडी आम्हाला दिली.
तुमची आणि काजी साहेबाची भेट झाली आज, काय सांगितलं त्यांनी?
त्यांनी युती जर झाली तर आपण जागा मागण्याचा प्रयत्न करू मेहकर येथील, आणि जर समजा मैत्रीपूर्ण लढत जर झाली युती न होता तर उमेदवारी तुम्हाला देऊ एवढा शब्द दिला.
त्यांनी काम करण्याची हिरवी झेंडी दिली का तुम्हाला?
हो, काम करण्यासाठी हिरवी झेंडी दिली. तसंही आम्ही युती हो न हो आम्हाला अजितदादाचे हात बळकट करण्यासाठी आम्ही मेहकर तालुका, लोणार तालुका या भागात आम्ही सक्रिय राहणारच आहेत. लोकांनी तसं आम्हाला एक आमदार आमच्या पक्षाला दिला त्या सिंदखेड राजा मतदारसंघात कायंदे साहेबाच्या रूपानं तेही चांगले माणसं आहेत.
सिंदखेडराजा मतदारसंघ
आणि मी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाझीर काजी साहेब व तालुका अध्यक्ष आमचे गजानन भाऊ सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली इथे राष्ट्रवादी काँग्रेस मोठी करण्याचा प्रयत्न करेल.
नगरपालिकेच्या दृष्टीने तुमचं आता काय काम चालू राहणार?
गाठी भेटी तर माझ्या तुमच्या तुमच्या माहितीनुसार गाठी भेटी तर माझ्या सगळ्यांसोबत सुरूच आहेत, पण प्रत्येक वार्डात उमेदवार कसे कोण कोणत्या पद्धतीचे मिळतील, कोणत्या पद्धतीनं जास्त मतदान घेता येईल या संदर्भात आम्ही चर्चा विनिमय, आमचे शहर अध्यक्ष आहेत, आमचे इतर आणखीन काही मेहकरमधील कार्यकर्ते आहेत, यांच्यासोबत चर्चा करून जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी आमच्या बाजूने कशी वाढवता येईल याचा विचार आम्ही करू.
महायुतीमध्ये जर समजा निवडणुका लढल्या गेल्या आणि मेहकरची जागा जर शिवसेना, भाजप किंवा इतरांना गेली, राष्ट्रवादी मिळाली नाही, तर तुमची भूमिका काय राहणार?
भूमिकेचं काय आता त्यात इतर महायुतीला जर समजा जागा गेलीच तर माझा विचार तर पहिल्यापासून निवडणूक लढण्याचा आहेच, पण शेवटी जे जिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष ठरवतील त्या निर्णयावर मी थांबतो.
ते होते गजानन सावंत साहेब आपल्यासोबत, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष, आणि गजानन गारोळे साहेब जे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. दोघांनी आज नाझीर काजी साहेब यांची भेट घेतली, त्यांच्याकडून कामाची हिरवी झेंडी गजानन गारोळे साहेब यांना मिळाली. ते आता उद्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसचे इच्छुक उमेदवार म्हणून मेहकर मत मेहकर शहरामध्ये नगरपालिकेच्या दृष्टीने जनतेशी संपर्क करणार आहेत. भविष्यामध्ये महायुतीकडून जर जागा नाही मिळाली, एकत्रित निवडणुका लढल्या गेल्या तरीसुद्धा गजानन गारोळे साहेब हे निवडणूक रिंगणात उतरणार असल्याची ठाम भूमिका त्यांनी यावेळी मांडली.